खरं सांगू, लहान मुलं खरं तर वाचू इच्छितात, परंतु अनेकदा त्यांना त्यांच्या आवडीची पुस्तकं मिळतच नाहीत. आपण मोठ्या व्यक्ती, पालकवर्ग व अगदी ग्रंथालयही आपली आवड त्यांच्या निरागस मनावर लादून त्यांचं भावविश्व बधीर करीत असतो. कोणत्याही चांगल्या गोष्टींचा, कृतींचा अंगीकार जर लहान वयातच झाला तर तो आयुष्यभर पुरणारा असतो. पण वाचनाची खरी गोडी लागणे अपेक्षित आहे त्या बालवयामध्येच मुलांना वाचन साहित्य उपलब्ध करून देण्यात शाळा, शिक्षक, शालेय व्यवस्थापन तसेच मुलांचे पालक सुद्धा अक्षम्य दुर्लक्ष करतात. बालसाहित्याची गंमत अशी आहे की त्यामध्ये लोककथा, नीतिकथा, पुराणकथा, ऐतिहासिक कथा, साहस कथा, वास्तव कथा, विज्ञान कथा याबरोबरीनेच प्राणीकथा आणि परिकथा यांची विविध रूपं विकसित झालेली आहेत. भारतात तर अगदी सुरुवातीच्या काळात पंचतंत्र, हितोपदेश, रामायण, महाभारतातील प्राणीकथा लोकप्रिय ठरल्या. मराठी भाषेतील पहिलं गद्यलेखन करणाऱ्या महानुभावांच्या श्री चक्रधर स्वामींनी एक लहान प्राणीकथा सांगितली. मुद्रणकलेच्या शोधानंतर पुराणातील कथांबरोबरच पाश्चिमात्य साहित्याची भाषांतरही भारतीय भाषेत होऊ लागली. यात प्रामुख्याने यक्षकथा, चेटकिणींच्या गोष्टी तर परिकथांचा अंतर्भाव होता. सुंदर छोट्या आकाराची, आकर्षक पोशाखाची, सुंदर पंख असलेली, फुलांवर राहणारी, स्वप्नात प्रवेश करणारी परिकथेतील ही लोभस परी मुलांच्या भावविश्वात थेट प्रवेश करती झाली. सद्गुणी मुलांना मदत करणं, त्यांचं मनोरंजन करणं, तर दुष्ट आणि द्वाड अशा मुलांना भयंकर स्वप्नांची सफर घडवत शिक्षा करणं ही तिची कामं असत. ही परी अद्भुत रम्यतेला खेळकरपणाची साथ देत मुलांच्या भावविश्वात स्वतःची स्वतंत्र प्रतिमा निर्माण करत असे. हे सांगण्याचं कारण म्हणजे मुलं खरंच वाचू इच्छितात आणि त्यामुळेच चांगली पुस्तकं वाचायला मिळणं हा त्यांचा मूलभूत अधिकारच आहे. पण पुस्तकांऐवजी अवतीभवती तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे उपलब्ध झालेले विविध खेळ, गॅझेट्स, व्हिडिओ गेम्स, संगणक, मोबाईल यातून मनोरंजनासाठी केवळ आभासी जग नकळत त्यांच्या हाताशी येतं. त्या जगात त्यांचा वावर सातत्याने वाढत जातो. यात गुरफटत गेलेली मुले अनेकदा आपले संतुलन गमावून बसतात. मुलांना आवडणारे हिरो, खेळ इतके कृत्रिम व आभासी असतात की सारासार विचार करण्याची सवयच मुलांना राहत नाही.
म्हणूनच आभासी जगाएवढे मुलांनी स्वप्नांच्या दुनियेत वावरायला शिकले पाहिजे. त्यासाठी वाचनासारखा अन्य पर्याय नाही. कारण स्वतः वाचलेल्या गोष्टीतील नायक, परी, राक्षस यांच्या प्रतिमा ती गोष्ट वाचणाऱ्या मुलांच्या मनपटलावर उमटतात. त्या प्रतिमा त्यांच्या स्वतःच्या मनातील असतात. वाचलेल्या गोष्टीतील नायक, नायिका ही त्याच्या प्रत्येकाच्या मनात त्याला जशी गवसली तशी असते. जसे Cinderella, Alauddin, Himgauri, Gulliver, Sindbad, Faster Fene अशा व्यक्तिरेखा. या व्यक्तिरेखा वाचलेल्या प्रत्येकाच्या मनात त्या गोष्टीची त्यातील व्यक्तींच्या स्वतःच्या म्हणून वेगवेगळ्या प्रतिमा उमटतात. या जाणीवांच्या प्रत्येकाच्या जडणघडणीत महत्वाचा वाटा असतो. म्हणूनच मुलांनी आभासी जगात न वावरता स्वप्नांच्या जगात वावरले पाहिजे. जादूच्या गोष्टी, परिकथा यांना वाचनात प्रामुख्याने स्थान दिले पाहिजे. जगविख्यात युगप्रवर्तक शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना म्हटलं होतं, मुलं बुद्धिमान होण्यासाठी त्यांना परिकथा वाचायला द्या. यावर मुलं अधिक बुद्धिमान व्हावीत यासाठी काय करावे? या प्रतिप्रश्नास क्षणाचाही विलंब न लावता आईन्स्टाईन म्हणाले, मुलांना अधिक बुद्धिमान करायचे असेल तर त्यांना आणखी परिकथा वाचायला द्या. तात्पर्य आहे की वाचनातून माहिती किंवा ज्ञान हे मिळतेच, पण कल्पकता, सर्जनशीलता व सृजनशीलता यांचा विकासही वाचनाने होऊ शकतो. वाचक हा कधीच उत्तम वाचक असत नाही, तो घडावा लागतो, घडवावा लागतो आणि हे घडणंच खूप महत्वाचं असतं. दर्जेदार साहित्याची उपलब्धी करून देण्याचा संकल्प सर्वांनी केला तरच वाचन हा विशिष्ट वयोमर्यादेत करण्याचा उपचार न राहता जगण्याचा अविभाज्य भाग बनेल. धन्यवाद.